नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. vidhansabha निवडणुकीचे वारे वेगाने वाहू लागले आहेत. त्यातच लोकसभेत म्हणावे तेवढे यश भाजपाच्या गोटात न आल्याने आता भाजपाने चांगलीच कंबर कसली आहे. विधानसभेसाठी कुठेही कमी पडू नये म्हणून प्रत्येक मतदारसंघाचा आढावा घेत असल्याचं समोर येतंय. त्यातच भाजपाला मोठा धक्का देणारी बातमी समोर येत आहे. मंत्रिपदामुळे नाराज असलेल्या प्रदेशाध्यक्षांनी चक्क राजीनामा दिलाय. भाजपाने मात्र याबाबत काहीही प्रतिक्रिया दिलेली नाही. काँग्रेसमध्ये भाजपामध्ये दाखल झालेले पंजाबचे ज्येष्ठ नेते सुनील जाखड यांनी भाजप अध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय. पंचायत निवडणुकीपूर्वीच जाखड यांचा राजीनामा हा भाजपासाठी मोठा धक्का मानला जात आहे. भाजपाने अद्यापही जाखड यांचा राजीनामा स्वीकारलेला नाही. तर सुनील जाखड हे गेल्या काही काळापासून बैठकीमध्ये गैरहजर असल्याचीही चर्चा आहे. जाखड यांच्या राजीनाम्याच्या वृत्त दरम्यान त्यांचे स्वयंसेवक संजीव त्रिखा यांनी राजीनाम्याचे वृत्त फेटाळून लावल्याचंही समोर येत आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.